हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी खूप मनापासून तुमचे हृदयातून आभारी. तर झाडाला फुलं किती छान आलेत बघा. पिवळी म्हणजे पिवळं फूल जे आहे ना ते काय कोणास ठाऊक सगळ्या ह्याच्यात आकर्षक दाखवतं बघा. गुलाब असू दे, लाल असू दे, सगळ्यापेक्षा पिवळ्याचा कलर इतरांमध्ये उठून दिसण्याजोगा असतो आणि ते तसंच झालेलं होतं. आणि आता जरा बरीही झालेलं आहेत, नाहीतर मध्यंतरी ना सगळं थंडीमुळं खूप पानगळती झाली, खूप झाडाशी मेंगळल्यागत, त्यांच्या अंगात जीव नसल्यागत. आता आणि पुन्हा व्यवस्थित पालवी फुटलेले आहे, पुन्हा आता थोडंसं बहरत चालले तिथून पुढं. लोकं म्हणतात उन्हाळ्यात झाडं वाळतात, नाही, योग्य जर पाणी त्यांना मिळालं ना तर काही प्रॉब्लेम येत नाही. पण हिवाळा एक असा ऋतू असतो ना की ज्याच्यामध्ये खरंच म्हणजे झाडांची कळाच जाते आणि एक प्रकारचं असं त्यांच्या चेहऱ्यावर तेज नसल्यागत वगैरे अशी अवस्था असते. पण आता हळूहळू जसं थंडी संपेल तसं बऱ्यापैकी झालेलं आहे. त्यात थोडंसं खत पाणी वगैरे सगळं काढून योग्य प्रमाणात घालण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर संध्याकाळचं टायमिंग होतं, बाबा आलेले आहेत. तुम्ही म्हणसाल आता आई गेली, आता बाबा अचानक काय भानगड? तर सागरचं काहीतरी कागदोपत्राचं काम होतं, के वाय सी वगैरे काहीतरी आहेत त्याच्या गोष्टी, ते दादा लागत होते, म्हणजे आमचे बाबा लागत होते. त्यामुळे मग बाबांना अर्जंट यावं लागलं.
खाऊन टाकाय दोन टाईम अजून कसं काय मग
भाजी वे काय भाजी तवा ज्या आणली त्या आई आलती ना नेहला, तवाची भाजी अजून आहे फ्रीजमध्ये.
आणि आणले तेवढेच
नाही आणली तुम्ही, तेवढीच आणली वे?
हां
ये बाई, कशाला आणायची भाजी बाई? ठीक आहे, हे खावं आहे ही भाजी.
खाय खाया
अरे केवढी केवढी भाजी आणली हा.
वांगी बी ती
शेंगा आल्यात भाजीला,
एका जाय जाय थोडे आले नाही बाकीच्या नाही.
हां काढ नका आता इथं, राहू दे.
चांगले द्या, तितकं.
आम्ही बाबाला म्हणत होतो रसिकाला घ्यायला ना आईचा फेरा राहू दे, तुम्हीच या. त्यावेळेला बाबा म्हणले मला एस टी वगैरे सहन होत नाही, मला फिरायचं होत नाही, जायचं होत नाही, जावा तुमचं तुम्ही. आईला केले आणि आई इकडं सकाळी बसले, संध्याकाळी येऊन पोचत्या तोपर्यंत सागर जिथं काय त्याचे डॉक्युमेंट वगैरे द्यायला गेला आणि कळलं की बाबा तिथं असं असं हे करणं गरजेचं आहे, नाहीतर पुढच्या महिन्यापासून याचा काय उपयोग नाही. झालं मग पुन्हा आणि बाबाला फोन केला. आणि मग आता बघा असं काय काम असेल तर बाबा येतात, आणि आईने येताना ना भरपूर चपात्या भाजी दिलेली होती, कारण तिचं असं म्हणणं होतं की एक टाईमचं तरी हिचं काम वाचेल. तर बाबांनी बघा भाजी, ही भाजी काढली, ही खाऊ आणि ही केळं आणि जे काय उरलेलं आहे तिकडे घेऊन चाललेत. बरोबर समान वाटण्या केल्या. <laughs> आता दादा तिकडे चालले बघा. <laughs> हा नाही ते येत, जावा.
कुठं खायला लागली ती?
हा दिवस आहे दुसरा दिवस आणि आज ना मी उशांचे कवर वगैरे सगळे व्यवस्थित घालून ठेवत होते. मध्यंतरी पोरं आई आल्यानंतर सगळी एका जागी आल्यावर ना सगळ्या बेडशीटा उपसून टाकल्या, सगळे कवर काढून एकीकडे उशी, एकीकडे कवर, एकीकडे चादर, एकीकडे बेडशीट, एवढा गोंधळ घातला होता ना त्याने बेडवर, नाचून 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 हे केलेलं होतं. मी म्हणले आता ही आई आहे तोपर्यंत हे सगळं दोन दिवस की पोरं काय मला म्हणजे ठेवू देणार नाही. आज मी असा वरणार, उद्या आणि तेच करणार. त्यापेक्षा म्हणलं निवांत टाकूया. <laughs> मग आता निवांत सगळं स्वच्छ धुतलं, व्यवस्थित कडक उन्हात वाळवलं. आता इथून पुढं ना ऊन एवढं पडतंय की अगदी दोन ते तीन तासामध्ये कपडे ना खडखडीत वाळून येतात. हे बघा बाबा किती भीती आता बघा डॉगीला. चला दोन्हीकडे दोन आणि झोपले ती.
बघ किती झोपली ती.
ऐ अहो पाय पुसण्याची तर अशी वाट लावली नाही, काय सांगू.
काय करते ती?
पाय पुसणे सगळे वाट लावून ठेवले. चिकिया काय ग बाया, हे बघ काय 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 बाबा आहेत ना, बाबा आहेत ना आपले, बाबा आहेत ना आपले.
ही दोनच का आता?
आ <laughs> भुकला चार आहे ती, ती ती गेली भटकायला.
ही दोनच का आता? मग आणि कुठे गेले?
आणि हो, ह्या कमेंटसाठी तुमचे मनापासून आभारी की ताई तू डॉगीला दूध भात घालू शकते, ताक घालू शकते, अशा प्रचंड कमेंट केल्या. आणि बऱ्याच जणींनी नॉनव्हेजसुद्धा सांगितले की ताई तुम्ही खा न खा राहू दे तिकडं, पण निदान त्यांना तुम्ही नॉनव्हेज घाला, अंडी घाला. तर मी अंडी कधीतरी उकडून देत असते. नॉनव्हेजचं आता एवढं गुरु म्हणजे सॉरी शुक्रवार सुरू आहेत, शुक्रवार जर झाले माझे तर मी नक्कीच त्यांच्यासाठी शिजवून वगैरे दे. रात्री ना भाज्या जेवढ्या काय आणलेल्या होत्या त्या सगळ्या स्वच्छ मी धुतलेल्या होत्या आणि चाळणीतनी किंवा असं पाणी निचरा होतं त्या भांड्यातनी घालून व्यवस्थित ड्रेन करून घेतल्या, कारण भाजीपाला जास्त होता आणि इकडून तिकडून दिलेला पण पुढे जाऊन भाजीपाला तुम्हाला दाखवीन मी. पण हे सगळं स्वच्छ धुतल्यानंतर एक रात्र जर ठेवलं ना तर व्यवस्थित राहतं. फक्त झोपायचं याच्यावर कापड वगैरे टाकायचं नाही. तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे घासलेल्या भांड्यात पाल कशी शिरते हे तुम्ही पण पाहिलेलं आहे. अगदी आरामात त्या भांड्यावरनी फिरते. त्यामुळं ना ते भांडीसुद्धा संध्याकाळी आपण घासतो ना, किचनवर ठेवली समजा घरात पाले असेल ना तर ते भांड्यावरनी सुद्धा कापड टाकायला लागतं, नाहीतर मग पाल किती फिरते रात्रभर. आणि ज्यांच्या झुरळ आहेत त्यांच्या तर काय सांगू नका. आपल्या घरात एक मात्र आहे, एक झुरळ नाही आहे, पण त्यांना कोष्टीच लय येतं. म्हणजे त्या पण घरात, तिकडच्या पण घरात कोष्टीच होते. पण असो, आता लवकरच त्यातले का जे औषध आणले ना ते नक्कीच तुम्हाला दाखवेन की बाबा कशा पद्धतीने फवारले. फक्त तो दिवस बघून, कारण त्या दिवशी घरात थांबून जास्त वेळ उपयोग नसतो ना फवारणी करायची म्हणल्यावर ना. एक म्हणजे मी ह्या बॉक्समध्ये ठेवलेल्या भाज्या आणि एक विदाउट बॉक्सचं ओपन ठेवलेल्या भाज्या, दोन्हीतला फरक दाखवते. कारण मी कारली काढायला घेतलेली होती, ह्या ट्रेमध्ये मी अशी ओपन ठेवून दिलेली होती कारली, तर दोन्हीतला फरक दाखवते. पॅकबंद डब्यातलं ठेवलेलं कारलं आणि हे मी ठेवलेलं कारलं. तुम्ही म्हणताल की एक छोटा आणि एक मोठा आहे, नाही, मी जवळून दाखवते. हे पहा, फरक जाणवत असेल. हे सुकलेलं आहे आणि हे अजून फ्रेश आहे. तोडून आणल्यानंतर जसं कारलं आहे तसं आहे. आणि हे बघा, हे पूर्ण असं ना ते पिळपिळी म्हणतात ना तसं झालेलं, आणि हे अजून आहे तसं आहे.
म्हणून हे असे डबे खूप गरजेचे आहेत. ज्यावेळेला तुम्ही असं भरता, पॅक बंद ठेवता, तर अजिबात भाज्यांना काय होत नाही. तुम्ही भले फ्रीजमध्ये ठेवा, आता हे फ्रीजमध्येच होतं बघा, हे फ्रीजमध्येच होतं. तर हे कसं झालेलं आहे जवळून बघा, हे पहा, अगदी चेंबरलेलं आहे आणि ते फ्रेश आहे. सांगणं एवढंच आहे की साधं वापरा, कसलंही डबं वापरा, खरं पॅक बंद ठेवा, अजिबात काही होत नाही लवकर. मला काही ताई पर्सनलमध्ये प्रश्न विचारतात की समजा सोनं असेल आणि आपण एखादं मोठं काम करण्यासाठी ते मोडावं का ते बँकेमध्ये ठेवून काम करावं. मी अगदी प्रामाणिक तुम्हाला सांगू, अजिबात मोडू नका, अजिबात म्हणजे अजिबात मोडू नका. तुम्ही सरळ बँकेत ठेवा, त्याच्यावरती काढा आणि तुमची कामं करा आणि तुमच्याकडे जसे येतील तेवढे हा म्हणजे हप्ते फेडून तुम्ही ते सोनं पुन्हा सोडवून घ्या. का जेव्हा भाजी नसत्या तेव्हा भाजी नसत्या, ही जतन आईकडनं आलेली आहे. आणि ही भाजी जी आहे याच्यामध्ये कोथिंबीर आणि काय पालक, वर्षा माहिती आहे तुम्हाला, वर्षाच्या मम्मीने तिकडून म्हणजे तिकडून त्यांनी भाजी इकडे पाठवली होती, दादा आलते द्यायला. म्हणजे आता भाजी किती झाली आहे बघा घरात. ते म्हणतात ना कधी कधी होतं की असं होतं ना की असलं की दिवाळी, नसलं की शिमगा, आपण एक म्हण म्हणतो ना, तसा प्रकार आता घरात झालाय. काम करणार आहे मी, एवढं काय ठेवणार नाहीये, मी देणार आहे आता इथं. आणि हे पहा, आईनं नीट करून स्वच्छ धुवून भरून ठेवले यामध्ये भाजी, का आता मला होत नाही म्हणून हे एवढं आहे. बचत आणि बचत ह्या गोष्टीबद्दल जर बोलायला गेलं तर मी खूप व्हिडिओ दिलेले आहेत, खूप म्हणजे खूप. जे मी काय करते किंवा केलेलं आहे आणि त्यातून जर काय होत असेल एखाद्याला फायदा तर चांगली गोष्ट आहे ना, म्हणून मी शेअर केलेलं होतं. आता आज मी बचतचं काही तुम्हाला जास्त म्हणजे मी काय काय कसं हे सगळं डिटेल्स दाखवणार नाही, तो व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल, त्याची लिंक डिस्क्रिप्शन म्हणजे बॉक्समध्ये वगैरे देईल. पण आता मी थोडक्यात सांगेन तुम्हाला की तुमचं इन्कम आणि त्यातून तुम्ही कशा पद्धतीनं सेव्हिंगला थोडं थोडं काढू शकता किंवा तुमचं घर खर्च जे काय असेल ते तुम्ही कसं बघू शकता. आता तुमचं जर इन्कम समजा चाळीस हजार असेल, मिनिमम चाळीस धरा, आता ज्याचं त्याचं वेगवेगळं असतं त्यामुळे आपण त्या आकड्यावाईज सांगू शकत नसतो, पण मिनिमम जर चाळीस हजार असेल तर चाळीस हजारामध्ये ना तुम्हाला चार हिस्से बनवायचे असतात. चार हिस्से म्हणजे कसं, एक हिस्सा जो असतो ना तो तुमच्या घर खर्चाचा असतो, दुसरा जो असतो त्याच्यामध्ये तुमचं काही ना काहीतरी लोन असतं, कोणाचं ना कोणाचं, छोटा असो मोठा असो, कशाचं ना कशाचं तरी असतं, किंवा काही हप्ते असतात, काही आपण गोष्टी घेतलेल्या असतात वगैरे, त्याचं जे काही कर्ज वगैरे म्हणा त्याचा एक हप्ता असावा. तिसरा हप्ता जो असावा तो महत्त्वाचा असतो बचतचा. बचत इम्पॉर्टंट आहे, कितीही तुम्हाला पगार असू दे काही असू दे, बचत इम्पॉर्टंट आहे. कारण थेंबे थेंबे तळे साचं म्हणतात ना, तो प्रकार असतो आणि तो मी छान अनुभवलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जरूर सांगेन की त्याच्यामध्ये तो तिसरा हिस्सा जरूर काढा.
आणि चौथा हिस्सा जो असतो तो तुमच्या वरच्या खर्चासाठी ठेवायचा असतो. वरच्या खर्चामध्ये कधी जत्रा आली, यात्रा आली, कोणाचा दवाखाना आला, कोणा एखादा पाहुणा आला किंवा काही असे असतात खर्च जे तुमच्या हिशोबात नसतात पण तुम्हाला अचानक करावे लागतात, तर त्याच्यासाठी एक चौथा हिस्सा. असे चार तुम्ही हिस्से केले तर पहिल्यांदा जेव्हा तुमचं आता बऱ्याच जणांचं महिन्याला येतं पेमेंट ना, शक्यतो माझ्या मते ऐंशी टक्के महिन्यालाच येतं, काही लोकांचं आठवड्यावरती येतं, काही लोकांचं आता कसं असेल मला माहित नाहीये, पण जर तुमचं महिन्याला आलं, जेव्हा पेमेंट येतं, पेमेंट आल्यानंतरच आपण पुढची प्रोसिजर करतो ना, तर लक्षात ठेवा त्यावेळेला पहिला ना जे काही कर्ज म्हणून असतं ना, जे कर्जामध्ये येतं, मग ते हप्ते असू दे किंवा कोणाचं देणं असू दे किंवा हात उसणं असू दे, जे कर्जामध्ये, किंवा अशा पण गोष्टी असतात की जसं आता बरेच जण काही एखादी इलेक्ट्रॉनिक वगैरे वस्तू खरेदी करतात त्याचे सुद्धा हप्ते असतात छोटे मोठे, तर ते पहिला बघायचं. कधीही आलं ना की पहिला आपलं लोकांचं देणं किती आहे, कारण तुमच्या ज्या वेळेला म्हणजे तुमचा पगार येईल, आज पगार आला तर लगेच खर्च करू नका, पण दुसऱ्या दिवशी पहिलं जे असेल ते देणे करी म्हणून जर आपण असेल तर त्यांचं देणं जे आहे, जे काय तुमचं ठरलेलं ते पहिला द्यायचं. बरं, पहिला तुम्ही देणं दिलं. दुसरा पॉइंट येतो आपलं घर भाडं, लाईट बिल, पाणी बिल, अशा काही गोष्टी आहेत जे पण आपण देण्यामध्ये होतो की कोणी येऊन आपल्याला मागू शकतं हे माझं आहे आणि हे द्यायचं आहे, तर त्या गोष्टी असेल तर पहिला त्या करायच्या. ह्या तुम्ही दोन कामं केली. त्याच्यानंतर मग जे काही येईल ते येतं सेव्हिंग, जे तुमचं बचत असतं. छोटी का होईना मोठी का होईना बचत ही जरूर गरजेची आहे. समजा तुम्हाला पंधरा हजार जरी पगार असेल तर त्यातले पाचशे रुपये का होईना तुम्ही बचत आरामात करू शकता. तर माझा असा अनुभव आहे की बचत करायला लागला तर बचतच होत जाणार आहे, आणि तुम्ही जर नाही करायला लागला तर जाऊ दे जाऊ दे म्हणलं तर ते होणार नाहीये. थोडा का होईना बचत ही गरजेची असते. तर त्यावेळेला तो जे काय असेल ना ते तुमचं सेव्हिंगचं जे आहे ते बघा. हे तीन कामं तर केली, मग त्याच्यानंतर तुमचा घर खर्च. घर खर्चामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात, किराणा असतो, दूध असतं, भाजीपाला असतो आणि खूप साऱ्या गोष्टी असतात जे आता एक घर प्रपंच चालवतं त्याला माहीत असतं. एक लागत नाही आपल्याला घरामध्ये, भरपूर लागतं, तर त्याच्यासाठीही करायचं. ते काय असेल तुम्ही महिन्याचं करत असाल, भरत असाल ते भरायचं. ह्या पद्धतीने जर तुम्ही करत गेला तर तुमचं लोकांचं देणं जे काय असेल ते पण जात राहणार आहे. तुमची जेवढी काय थोडीफार बचत तुम्हाला करायची असेल, जेवढे तुमच्या इन्कमनुसार ती बचत पण होत राहणार आहे. ह्या तीन गोष्टी पूर्ण केल्यानंतर जो काही शिल्लक राहील, वाटते तुम्हाला की काही शिल्लक राहिले किंवा कधी कधी वाटते की नाही शिल्लक राहिलं, पण निदान लोड तरी होत नाहीये तुम्हाला की बाबा आता हे कसं ते कसं. आणि जेव्हा इन्कम येतं आणि तुम्ही पहिली गोष्ट एक करता ती म्हणजे काय, तर तुमच्या घरातच तुम्ही ते घर खर्चाला वगैरे पहिला लावता, तर त्यावेळेला नियोजन हलतं. त्याच्यामध्ये कितीही येऊ दे तर पहिला दुसऱ्याचं जो कोणी येऊन आपल्याला मागू शकतो हे मला माझे पैसे पाहिजेत, मग ते कुठल्याही स्वरूपाचे असू दे, म्हणजे हप्ते असू दे, काही असू दे, ते पहिला क्लिअर जर तुम्ही केला तर तुम्हाला लोड राहणार नाही.
मी म्हणजे जाणवलेलं आहे की ज्या वेळेला तुम्ही दुसऱ्याचं द्याल त्यावेळेला तुमच्या डोक्यावर लोड राहत नाही. कारण आपल्या घरात आपल्याला कमी जास्तमध्ये आपण ॲडजस्ट करू शकतो, कमी जास्तमध्ये खाऊ पिऊ शकतो, कमी जास्तमध्ये आपण आपला प्रपंच ढकलू शकतो. पण कोणी जर आपल्याला येऊन मागायला लागलं की हे आमचं राहिलंय तुम्ही दिलं नाही, त्यावेळेला खऱ्या अर्थाने माणूस किती जरी कमवला तरी टेन्शनमध्ये जातो. भले तुम्ही कितीही कमवा, पण ज्यावेळेला समोरचा येऊन तुम्हाला मागतो की हे माझं तू दिलेलं नाहीये, हे माझं क्लिअर केलेलं नाहीये, त्यावेळेला तुम्ही किती जरी कमवत असला तरी तुम्हाला टेन्शन राहतं. आपल्या नियोजनामध्ये किंवा आपल्या महिन्याचं जे काय बजेट असेल याच्यामध्ये हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. कारण मी जसं तुम्हाला म्हणलं की मी अमुक किमतीमध्ये सुद्धा घर चालवलेलं आहे, म्हणजे बारा हजारात सुद्धा घर चालवलेलं आहे. त्याचं कारण हेच होतं की मला कोणी पैसे मागावे आणि कोणाला म्हणजे असं वाटावं की बाबा हे बरोबर नाही आहेत, हे देत नाहीत लोकांचं किंवा हे असेच आहेत, हे कधी ऐकून घ्यावं लागलं नाही. कारण मी पहिल्या त्या गोष्टी केल्या. मरू दे आपलं काय असेल ते असेल. म्हणतात ना की एकाच्या जागी अर्ध खायला येईल, पण मला ना असं कोणाचं कचकच नको होतं डोक्याला, त्यामुळे मी शांत तो टप्पा पार करू शकले. पण जेव्हा तुम्ही तुमचं म्हणजे सगळं तुमचंच घरातलं बघताय किंवा तुम्ही तुमच्यावर फक्त खर्च करताय, तुमच्या परिवारावर करताय, आणि ज्यावेळेला तुम्ही दुसऱ्याचं देत नाही तर ते रॅ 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 म्हणतात ना, ते मागं राहतं. आपलं नाव पण असं ते खराबच होतं ना. कारण शेवटी बघा दुसऱ्याचं साधं तुम्ही घर भाडं जर एखाद्याचं नाही दिलं वेळेवर तरी तुमचं नाव खराब होतं की बाबा ते बरोबर नाही आहेत किंवा ते व्यवहार चांगला नाही आहे, वेळेवर देत नाहीत. ते ऐकून गेलं कसं वाटतं ना. त्यापेक्षा आपण जे काय असेल ते आपलं पहिला फॉर्मॅलिटी करून जर आपण आपल्या घरात अर्धी भाकरी आपण म्हणतो ना खाऊन राहू शकतो. आणि ज्यांचं इन्कम जास्त आहे त्यांनी पण हेच करा, त्यांनी पण हेच करा. मी अजून सुद्धा आजच्या या तारखेला सुद्धा मी पहिला तेच काम करते. मी पहिला माझ्या ह्याच्यामधलं पहिला ते काम करून मग माझं पुढचं नियोजन ठरलेलं असतं की बाबा हां या महिन्यात हे असं आहे तर हे करा ते करा, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आता जर इकडं बघायला गेलं तर इकडं आता म्हणजे खर्च आहेच, कारण लाईट असू दे पाणी असू दे, तिथं लाईट बिल सातशे आठशे येत होतं त्या घरामध्ये, ह्या घरामध्ये चार चार हजार लाईट बिल येतात. त्यामुळे लक्षात ठेवा की जसं जसं म्हणजे मोठं होतं ना तसं तसं तुमचा खर्च पण वाढतो, खर्च पण वाढतो. ही लोकांची समज असेल की बाबा हां हिचं पंधरा हजार इथं भागवत होतं, आता मग तिथं गेल्यानंतर तिचं तेवढ्यातच भागेल, असं नसतं. खूप गोष्टी असतात, खूप गोष्टीला मेंटेनन्स असतो, खूप साऱ्या गोष्टी असतात. त्यामुळे मी ते माझ्या नियोजनामध्येच ठेवलेलं आहे. म्हणजे आता मला बरेच जणी म्हणतात की ताई तुझं आताचं बजेट शेअर कर, म्हणजे ह्या घरातलं बजेट वगैरे शेअर कर. तर ह्या घरातलं बजेट जे आहे ते आपण म्हणतो की खूप गोष्टीच्या ह्याच्यामध्ये बजेट आहे, त्यामुळे ह्या घरातलं बजेट तर मी नाही शेअर करणार. कारण मी तुम्हाला कायम सांगते की झाकली मूठ सव्वा लाखाची असावी. कधीही तुम्हाला कितपत काय शेअर करायचं आहे तुम्ही एखाद्याला सल्ला देऊ शकता, सांगू शकता, पण तुम्ही महिन्याला किती बजेट आहे तुमचं आणि काय करता तुम्ही ह्या गोष्टी शक्यतो नाही सांगायच्या. मी त्यांच्यासाठी सल्ला देते की जे आता थोडक्या बजेटमध्ये ज्यांना जायचं आहे किंवा ज्यांना खूप टफ फाईट करावे लागत आहे आपल्या प्रपंचासाठी, त्यांच्यासाठी सांगते. त्यांचे मार्ग मोकळे व्हावे आणि थोडक्या थोडक्यातून आपण कशा पद्धतीनं पुढे जाऊ शकतो याच्यासाठी माझं मार्गदर्शन आहे, ना की माझं किती आहे काय आहे ह्या गोष्टी मला शेअर करायच्या नाही आहेत. आणि तुम्हाला पण माहीत आहे की खूप गोष्टी आता मी अशा विचारपूर्वक शेअर करत असते की जेणेकरून बाबा म्हणजे ते आपल्यासाठी पण चांगलं असावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगेन की तुम्ही ना पोस्टाच्या पॉलिसी जरूर घ्या, जरूर घ्या. मुलगी असेल तर सुकन्या योजनेचा लाभ घ्या. तुम्हाला मुलगा असू दे तर मुलाच्या नावानं का होईना, म्हणजे तिथं तुम्हीच असता सगळ्या गोष्टीला, फक्त एक त्यांच्या नावाची म्हणून एक बचत म्हणून थोडीफार तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही स्वतःचं सुद्धा तिथं आर डी असू दे किंवा एक विशिष्ट अमाऊंट जी आहे ती तुम्ही साठवून किंवा ती तुमच्याकडे एकदा सम समजा त्या एखाद्याकडे दोन लाख आलेले आहेत, कशाच तरी येतात किंवा शेतातलं म्हणा कशातलं म्हणा, आणि तुम्हाला वाटतं की हे मी कुठे इन्व्हेस्टमेंट करावे, तर तुम्ही ते एफ डी मध्ये सुद्धा टाकू शकता. जे डबल होतं त्याच्यामध्ये जर टाकले तर लक्षात ठेवा, आता आपल्याला वाटतं की बाबा हां आता मी पैसा टाकला आणि पुढं भविष्यात मला काय फायदा आहे किंवा पुढं आड म्हणजे अडचण लागली, नड लागली तर मला काय फायदा आहे, अशा बऱ्याच जणांना वाटतं ना. पण तुम्ही हा विचार करा की तेच पैसे तुमचेच पैसे आहेत, तुम्हाला मिळणार आहेत, पण एक चार वर्षानंतर पाच वर्षानंतर एफडीचा आता कसा कालावधी असेल तशा हिशोबाने मिळणार आहेत, म्हणजे पुढे जाऊन पण ते तुम्हालाच फायद्याला येणार आहेत. पण ते जर तुम्ही आताच जास्त इम्पॉर्टंट गरज असेल तर खर्च करा, पण तेवढी गरज नाहीये आणि तुम्हाला वाटतं की माझं हे घ्यायचंय, ते घ्यायचंय, ते करायचंय, हे करायचंय, जे तुम्हाला वाटतं की हे उद्याही होऊ शकतं किंवा आपल्या बजेटमध्ये आपण पुन्हा करू शकतो, तर ती गोष्ट टाळा आणि तुम्ही एफडीला महत्त्व द्या. म्हणजे सांगणं एवढंच आहे. आणि शक्यतो कुठेही पैसा इन्व्हेस्टमेंट करताना म्हणजे माझं तर स्वतः सांगणं, मी जसं सांगितलं पल्समध्ये आम्ही गेलेलो आहोत तेव्हापासून मी कानाला खडा लावला, जिथं पर्सनलमध्ये येतं त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला जायचं नाही. आमचं एकही कुठंही ना बिशीचं खातं ना काय म्हणतात की कुठल्या <laughs> ह्याचं खातं तुम्हाला मिळणार नाही. जे काय असेल ते स्टेट बँक किंवा इतर सरकारी म्हणजे सरकारचं नियंत्रण असणाऱ्या बँका आणि पोस्ट, याच्या व्यतिरिक्त मी कशावरही आता ट्रस्ट ठेवत नाही. आणि तुम्हालाही तेच सांगणं आहे की बाबा पैसा तुम्ही जर समजा तुमच्या घरातल्यांना न माहीत होता, बऱ्याच लेडीज काय करतात की घरात न सांगता, म्हणजे नवऱ्यांना सांगायचं नसतं, कारण काही ठिकाणी नवरे असे असतात की पैसे दिसले की चला द्या, तर त्या बायका काय करतात की कुठेतरी लोकल असणारी बँक जी असते जवळपासची त्याच्यामध्ये नेऊन टाकतात आणि मग ते कधी उठून जाते आणि त्यांचं कधी काय होतं ते आपणही सांगू शकत नाही. आता बऱ्याच जणी म्हणतील की सगळे सारखे नसतात, मी मान्य करते सगळे सारखे नसतात, पण सगळे चांगले पण नसतात. त्यामुळे तुमचा पैसा इन्व्हेस्टमेंट करताना त्यामुळे तुमचा पैसा इन्व्हेस्टमेंट करताना तो योग्य ठिकाणी करा की जिथं बाबा तुम्हाला वाटतंय की बाबा म्हणजे सेफ राहील किंवा तुम्हाला असं कधी ऐकायला मिळणार नाही की बाबा बँक उठून पळाली. किती लोकांच्या बाबतीत झाले, किती लोक हे गेलेले आहेत सांगा. त्यामुळे ह्याही गोष्टीची तुम्ही काळजी घ्या आणि चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट सुद्धा करा.